या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
दुःखदायक आहेच, दुःखदायकही आहे. खरं म्हणजे राज्यातच लागलेले सगळे निर्णय अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यात संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात खरं म्हणजे एकही मला तर असं कारण दिसत नाही की त्यांना का या ठिकाणी असा पराभव आला तो. त्यांनी संगमनेरच्या जर एक व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं तर त्यांनी सतत एक संयमाने राजकारण केलं, सर्वांशी प्रेमानेच राजकारण केलं, कधीही द्वेषाचं राजकारण केलं. तालुका म्हणून पाहिलं तर तालुक्याच्या विकासामध्ये त्यांनी जे केलं आहे तर निळवंडे धरणासारखं एक पिढ्यानपिढ्या उपयोगी पडणारं धरण त्यांनी इथे पूर्ण केलं, केवळ आणि त्यांच्यामुळेच पूर्ण झालेलं आहे. शहराच्या विकासाचे सुद्धा जे मूलभूत प्रश्न आहेत त्यांनी सोडवले. इथे गावोगाव जर तुम्ही पाहिलं तर गावोगाव अनेक विकासाची कामं केली, तर इथे इतकी मोठी यादी होईल की ती सांगता येणार नाही. त्यानंतर इथल्या संस्था जर आपण पाहिल्या तर राज्यात गुणवत्तेमध्ये अव्वल दर्जाच्या आहेत. प्रत्येक संस्थेला भाजपचं सरकार असताना सुद्धा मोठ्या त्या ठिकाणी बक्षिसं मिळाली, पारितोषिकं मिळाली, नगरपालिकेला पारितोषिकं मिळाली. तेव्हा त्यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा खूप चांगलं काम केलं, सर्व समाजाला त्यांनी बरोबर घेतलं. आणि राज्य पातळीवर जरी पाहिलं आपण तर राज्य पातळीवर मला असं वाटतं की आज एक समंजस नेतृत्व, एक विकासाची दृष्टी असलेलं नेतृत्व, जी जी खाते त्यांना काम करायला म्हणजे त्या प्रत्येक खात्यावर त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपली छाप सोडली, चांगलं काम केलं, एक दूरदृष्टी ठेवून ठेवलं, म्हणजे डिजिटलायझेशनचं काम असेल, अशी अनेक कामं त्यांनी केली. तर मला म्हणजे असं आश्चर्य वाटतं की ठीक आहे, लोकशाही आहे, आपण लोकशाहीमधला लोकांचा निर्णय मान्यच करतो, तो केलाच पाहिजे, परंतु मनामध्ये दुःखही होतं आहे की ज्या पद्धतीने आपलं राजकारण ज्या दिशेने चाललेलं आहे, बाळासाहेब थोरातांचा व्यक्तिगत पराभव हे तर मी सांगितलं की आमच्या सर्वांसाठी खूप क्लेशदायक आहे आणि राज्यातल्या अनेक लोकांसाठी तो क्लेशदायक आहे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन जे राजकारण आज देशामध्ये चालू आहे, जे राजकारण आज राज्यामध्ये चालू आहे, ते मात्र मला असं वाटतं की सगळ्यांसाठीच. बाळासाहेब थोरात 8 वेळेस निवडून आले होते, ठीक आहे, राजकारणात मोठ्या मोठ्या व्यक्तींना पराभव स्वीकारावा लागला, ते काही ते एकदम भक्कम याचे आहे, ते उभे राहतील, पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे त्या ठिकाणी भरारी घेतील. परंतु मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आपल्या राजकारणाची घसरण होत चाललेली आहे ती मात्र खूप चिंताजनक आहे.
साहेबांचं आपलं
आम्ही बरोबर होतो, मी सांगितलं ना, साहेबांनी सांगितलं होतं लोकांनी निर्णय दिलेला आपण मान्य करूया आणि आपण पुन्हा उभं राहायचंय. हे तर आता इथे जास्त आता चर्चा झाली आणि ते उभे राहतील, पुन्हा उभे राहतील म्हणजे ते तर भक्कम आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. आपल्याला खूप काम
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.